नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर झी मराठीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत आणि कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात. परंतु सारंगवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण सावलीचा अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला आहे. नुकतंच सावळ्याची जणू सावली या मालिकेचा प्रोमो समोर आला आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की सावली ही रस्त्याने चालत असताना मागून येऊन एक ट्रक तिला धडक देते. यानंतर सावली ही जागेवरच कोसळते आणि तिला गंभीर दुखापत होऊन ती बेशुद्ध पडते. नंतर ट्रकमधून दोन व्यक्ती बाहेर येतात आणि तिला वाहत्या नदीमध्ये सोडून देतात आणि आता सावली वाहून जाणार आणि तिचा मृतदेह बाहेर पडणार असा काहीसा प्रोमो दाखवण्यात आला आहे. त्यामुळे प्रेक्षक खूप वैतागले आहेत. काही पण दाखवू नका, बंद करा ही मालिका. आता सावली गौरी होऊन परत येणार, मग सावली भूत बनून सारंगसोबत राहील का त्याची सावली बनून, असा काहीसा प्रोमो दाखवण्यात आला आहे. ही मालिका बंद करा असं प्रेक्षक म्हणत आहेत. तर मित्रांनो, सावळ्याची जणू सावली ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.